दलित असल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधींचा गंभीर आरोप. सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबियांचं सांत्वन, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिशाभूल केल्याचा आरोप. परभणी आणि बीड दोन्ही घटनांमध्ये मुख्यमंत्री खोटं बोलले, त्यांच्याविरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार, पटोलेंचा इशारा. तर राहुल गांधींची परभणी भेट राजकीय, फडणवीसांचा हल्लाबोल. बीडमध्ये पोलिसांचेच गुंडांशी लागेबांधे, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या भेटीनंतर शिरसाटांचा हल्लाबोल. उदय सामंत आणि मेघना बोर्डीकरही देशमुख कुटुंबियांच्या भेटीला. भुजबळांना केंद्रात मोठी संधी देण्याची अजित पवारांची इच्छा, फडणवीसांची माहिती. तर भुजबळ भाजपात येणार नसल्याचंही स्पष्टीकरण. तर छगन भुजबळांची नाराजी हा पक्षांतर्गत विषय, अजित पवारांचा खुलासा. दालनाच्या पाठोपाठ Mahayuti च्या मंत्र्यांना बंगल्यांचंही वाटप. चंद्रशेखर बावनकुळे रामटेक, राधाकृष्ण विखेंना रॉयल स्टोन, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत तर गणेश नाईकांना पावनगड बंगला. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळला. कोणत्याही क्षणी अटकेची शक्यता. पूजानं फक्त युपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक केल्याचे ताशेरे. पंतप्रधान आवास योजनेतल्या जाचक अटी हटवणार, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानांची घोषणा. मोबाईल आणि दुचाकी असणाऱ्यांनाही फायदा. महाराष्ट्रात एकोणीस लाख सहासष्ट हजार घरं देणार. पाचवी आणि आठवी मधल्या ढकलगाडीला लागणार ब्रेक. फेरपरीक्षेत नापास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याच इयत्तेत बसावं लागणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. एक राज्य एक गणवेशानंतर दीपक केसरकरांचा आणखी एक निर्णय फिरवला जाण्याची शक्यता. शालेय पुस्तकांना वह्यांची पानं जोडण्याच्या निर्णयाचा होणार फेरविचार. प्रजासत्ताक दिनाला महाराष्ट्राचाही चित्ररथ असेल, पण परेडऐवजी प्रदर्शनात असेल. चार वर्ष महाराष्ट्राला परेडमध्ये भाग घेण्याची संधी मिळाल्याचं स्पष्टीकरण. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी भिवंडीतल्या आकृती रुग्णालयात दाखल, आयसीयूमध्ये उपचार सुरू, प्रकृती स्थिर असल्याची डॉक्टरांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.